तामिळनाडूमध्ये बळजबरी धर्मांतरणाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करणाऱ्या लावण्याला न्याय द्यावा या मागणीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. तंजावर जिल्ह्यातील सेक्रेड हायस्कूलमध्ये धर्मांतरणाच्या दबावामुळे आत्महत्या करण्यास भाग पडलेल्या लावण्याला न्याय मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्या घराबाहेर आंदोलन करणाऱ्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी क्रूर वागणूक देत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या राष्ट्रीय महामंत्री सुश्री निधी त्रिपाठीसह इतर अनेक कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. या अटकेचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तीव्र निषेध करीत आहे.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तामिळनाडू येथे तंजावर जिल्ह्यामध्ये सेक्रेड हायस्कूलमधली घटना झालेली आहे. लावण्या नावाची एक मुलगी होती जिच्यावरती अतिशय जास्त अत्याचार, बळजबरीने तिला धर्मांतर करण्याचा खूप तिच्यावरती जोर जबरदस्ती केली आणि त्या सगळ्या त्रासाला कंटाळून तिने विष प्राशन करून आत्महत्या केली. त्यानंतर सगळ्यात पहिले तर जेव्हा ABVPनी त्याच्या विरुद्धात प्रोटेस्ट केलं तेव्हा त्यांना 14 दिवसांसाठी अटक केल्या गेली. राष्ट्रीय मंत्री जी आहे, जी निधीजी त्रिपाठी, त्यांना 14 दिवसांसाठी अटक केल्या गेली. आणि जेव्हा केस नोंदणी करण्यात गेली तेव्हा जेव्हा त्या सिस्टर होत्या त्यांना जेव्हा अटक केली त्यांना सोडायला चक्क कॅबिनेट मिनिस्टर आले होते आणि ABVPच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा प्रोटेस्ट केला त्यांना 14 दिवसांसाठी अटक केल्या गेली. आणि याचा आमची मागणी हीच आहे की फक्त लावण्याला न्याय मिळाला पाहिजे, कारण ज्यांनी चूक केली आहे त्यांना सजा मिळाली पाहिजे.
लावण्या आत्महत्या प्रकरणी मद्रास उच्च न्यायालयाने दिलेल्या CBI तपासाच्या निकालाविरोधात द्रमुक सरकारने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. या घटनेवरून लावण्या आत्महत्या प्रकरणी राज्य सरकारची असंवेदनशीलता दिसून येते. लावण्याला न्याय मिळेपर्यंत संघर्ष करत राहणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले आहे.
तामिळनाडूमध्ये तंजावर जिल्ह्यातील लावण्या नावाच्या विद्यार्थिनीने सेंटर हार्ट या प्रशासनाने तिच्यावर जबरदस्ती धर्मांतरणासाठी प्रवृत्त तिला केले होते. शेवटी त्यांच्या जाचाला कंटाळून लावण्याने टोकाचे पाऊल म्हणजे आत्महत्या केली. तिला न्याय मिळण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचे छात्र नेते सुश्री निधीजी त्रिपाठी यांनी जेव्हा तिच्या विरोधात आंदोलन केले त्यावेळेस तिच्या प्रशासनाने त्यांना अटक केली. DMK सरकारने त्यांना 14 दिवसाची हिरासत दिली. त्याच्या विरोधात आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद इथे धरणे आंदोलन करत आहे. आमची मागणी हीच आहे की लावण्याला ताबडतोब न्याय मिळावा, त्याच्या CBI चौकशी व्हावी, तसेच राष्ट्रीय महामंत्री सुश्री निधीजी त्रिपाठी तसेच अन्य कार्यकर्ते यांची ताबडतोब सुटका करावी अशी मागणी अभाविप करते आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.